स्वातीताई येणार, परिवर्तन होणार घोषणांनी शेगाव नगरी दुमदुमली. संतनगरी शेगावात स्वातीताई वाकेकर यांचं जल्लोषात स्वागत, तर मतदारांमध्ये पाहावयास मिळाला प्रचंड उत्साह. बारा नोव्हेंबर रोजी महाविकास आघाडीच्या उमेदवार स्वातीताई वाकेकर यांचं संतनगरी शेगावात प्रचारादरम्यान मतदारांमध्ये प्रचंड उत्साह दिसून आला. स्वातीताई येणार, परिवर्तन होणार या घोषणांनी शेगाव शहर दणाणून गेले. जळगाव जामोद मतदारसंघ हा विस्तारानं खूप मोठा असून जळगाव, संग्रामपूर आणि शेगाव अशा तीन तालुक्या मिळून हा मतदारसंघ बनलेला आहे. मंगळवारी स्वातीताईंचा प्रचार दौरा शेगावात असताना संतनगरी शेगाव शहराला एखाद्या उत्सवाचं स्वरूप आलं होतं. जणू शहरात जत्रा भरली की काय असे भासत होते. यावेळी प्रचंड मोठी प्रचार रॅली शेगाव शहरातून काढण्यात आली. एम एस ई बी चौक, श्रीरामनगर, रायली फैल, गजानन हाऊसिंग सोसायटी, मटकरी गल्ली, लखपती गल्ली, बालाजी फैल, जैन मंदिर, भैरव चौक, खेतान मेडिकल, स्वामी विवेकानंद चौक, जोगळी फैल, कुणबी समाज मंगल कार्यालय, गजानन चित्रकला, जगदंबानगर या सर्व भागातून निवडणूक प्रचार रॅली काढण्यात आली. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते ज्ञानेश्वर दादा पाटील सोबत होते. शेगाव शहरातील रॅलीच्या प्रचारादरम्यान महाविकास आघाडी मित्रपक्षाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.